नाही, वखरणी नाही.
याच्या अगोदर इथं गुडघ्या एवढाच कपाशी व्हायची.
हं.
आज ही सात फुटाच्या खाली तिकडे जास्त आहे.
हां.
हे तरी वावर चोपन्न आहे.
आणि ॲव्हरेज पण चांगलं आलं, बोंडाचं वजन बी चांगलं आलं, जवळजवळ नऊ ग्रॅमपर्यंत बोंड आणले.
वा.
उत्पन्नात बी दो-
तर हे तुमचं बघून बघून बाकीच्या मंडळींनी केलं पाहिजे ना.
पहिले ना आम्ही याला नावं ठेवत होतो, म्हणलं काय करू लागले, बिगर नांगरी शेती कुठं होती का?
हां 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 हां.
मग नंतर आम्हाला तर आवडलं ते, ॲव्हरेज बी निघलं ना त्यांचं.
बरोबर.
इकडे या.
हां,
आणि एक हिशोबानं जमिनीची हे जात नाही यांना आपण जे हा आणि जी माती, ही माती इथून पाणी यायचं शेततळ्याचं, तळ्यातलं
हां, पोत अजिबात होत नाही. हां
पहिले हो.
ते पाणी माती सगळी त्या खालच्या जमिनीत जाऊन बसायची.
हां.
ते राऊंड अप ही जी जमीन आपली ही एकदम हे
म्हणजे पाऊस जरी पडला तरी
भुसभुशीत आहे, पाणी
भुसभुशीत बी आणि जाम बी.
आम आमच्या कापस मशागतीने यायचं, मशागत फरक येईल, मशागतीने पंधरा सोळा हजाराची बचत झाली यांची.
खर्चातच मशागतीच्या.
पुन्हा उत्पन्नात बी अं, याच्यात बोंडाचं वजन आहे का तर हे वाढून आलं.
उत्पन्न वाढलं आमचं. सातचा ॲव्हरेज निघलं, यांचं दहाच्या पुढे गेलं ॲव्हरेज.
ब.
म्हणजे खर्चात पंधरा हजाराची बचत आणि उत्पन्नात तीन क्विंटलचा उतारा वाढला.
आणि ॲव्हरेज बी वाढलं. हो.
नाही, पाणी
तीन क्विंटलचं नाही साहेब, इकडं पाच
आणि मेहनत कमी,
नव्हतं परवा, पाणी असतं तर वाढला असता.
झाला, मला बारा तेरा झालं याच्यात जवळ.
हां.
पाऊस नव्हता ना
यावर्षी पाणीच नाही ना, पाऊस
बारा
यावर्षी.
कमी आहे ना.
तेरा कपाशी झाली आणि मधलं सोयाबीन बी दोन अडीच तीन क्विंटल झाली.
हां, हे म्हटलं आंतरपीक.
हे जुने थोडंसं कुजले जवळपास.
हं. हे मकाईचे ते
गेले कुजून सगळे.
कुजून गेले.
हा, पूर्ण भुसभुशीत झाली जमीन.
हा, पूर्ण ते
पहिले ही जमीन इतकी टाईट होती, चोपण आहे थोडी टाईट जमीन होती, अशीच कपाशी राहत होती त्याच्यात.
मायक्रोफ्लोरा रायझोबियम जबरदस्त तयार होतो.
हे जमीन अशी भुसभुस झाली,
नाही, पुढच्या वर्षी तर काहीच राहत नाही, सगळं
हा,
खत बनवून जात.
कुजून जातं. हम्म.
मागच्या पिकाच्या अवशेष पुढच्या पिकाला सेंद्रिय खत.
हो.
हां, चालेल. चालेल.